नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण श्रवण करणार आहोत श्रीकृष्ण जन्मकथा. द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार वाढू लागले. गायीचे रूप घेऊन पृथ्वी ब्रह्माजींकडे आपली कथा सांगण्यासाठी आणि मोक्षासाठी गेली. पृथ्वीवरील पापकर्म खूप वाढलेले पाहून सर्व देवांनाही फार चिंता वाटली. ब्रह्माजींनी सर्व देवांना सोबत घेतले आणि पृथ्वी क्षीरसागरात भगवान विष्णूकडे नेली. त्यावेळी भगवान विष्णू अन्नताईवर झोपले होते. भगवान ब्रह्माची आणि सर्व देवांची स्तुती केल्यावर देवाची झोप उडाली आणि त्यांच्या येण्याचे कारण विचारले. तेव्हा पृथ्वी म्हणाली, भगवान, मी पापाच्या ओझ्याने दबलो आहे, मला वाचवा. हे ऐकून भगवान विष्णूंनी त्याला धीर दिला आणि म्हणाले, काळजी करू नका, मी पृथ्वीवर पुरुष अवतारात येईन आणि पापांपासून मुक्त करीन. माझा अवतार घेण्यापूर्वी कश्यप मुनी मथुरेच्या यदुकुळात जन्म घेऊन वासुदेव नावाने प्रसिद्ध होतील. ब्रजमंडळातील वासुदेवाची पत्नी देवकी हिच्या पोटी मी कृष्ण म्हणून जन्म घेईन आणि त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या पोटी माझी स्वारी बलराम म्हणून जन्म घेईल. तुम्ही सर्व देवता ब्रजभूमीवर जा आणि यादव वंशात तुमचा देह धारण करा. कुरुक्षेत्राच्या मैदानात पापी क्षत्रियांचा वध करून मी पृथ्वीला तिच्या पापांपासून मुक्त करीन, असे म्हणत मी हरखून गेलो. यानंतर देवता ब्रजमंडळात आल्या आणि यदुकुळामध्ये नंद यशोदा आणि गोपागोपींच्या रूपाने जन्म घेतला. ती वेळही लवकरच आली. द्वापार युगाच्या शेवटी ययाती वंशाचा राजा उग्रसेन याने मथुरेत राज्य केले. त्याला दोन अपत्ये होती, मुलगा कंस आणि मुलगी देवकी. देवकी सुस्वभावी होती, परंतु कंस कपटी वृत्तीचा होता. कंसाने उग्रसेनला सिंहासनावरून बळजबरीने तुरुंगात टाकले आणि तो स्वतः राजा झाला. दुसरीकडे कश्यप ऋषी राजा शूरसेनाचा मुलगा वसुदेव म्हणून जन्माला आला. पुढे देवकीचा विवाह यादव वंशातील वसुदेवाशी झाला. कंसाचे देवकीवर खूप प्रेम होते, पण कंस देवकीला निरोप देण्यासाठी रथ घेऊन जात असताना आकाशातून वाणी आली की, हे कंस, देवकीचा आठवा पुत्र ज्याला तू अत्यंत प्रेमाने निरोप देत आहेस तो तुला मारील. आकाशवाणीचा आवाज ऐकून कंस क्रोधित झाला आणि त्याने देवकीला मारण्यास सांगितले. अनेक योद्धे वासुदेवाला पाठिंबा देण्यास तयार झाले, पण वासुदेवाला युद्ध नको होते. वसुदेवजींनी कंसाला समजावले की देवकीपासून तुला भीती नाही, मी तुला देवकीच्या आठव्या अपत्याच्या स्वाधीन करीन.
कंसाचा राग शांत झाला. कंसाने वासुदेवांचे बोलणे मान्य केले. देवकी आणि वासुदेवाला कंसाने कारागृहात टाकले आणि त्याच्या सेवकांना पहारा देण्याची आज्ञा केली. लगेच नारदजी तिथे पोचले आणि कंसाला म्हणाले की आठवी गर्भधारणा कोणती असेल हे कसे कळेल? पहिल्या किंवा शेवटच्या गर्भधारणेपासून मोजणी सुरू होईल. नारदजीच्या सांगण्यावरून कंसाने गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांना मारण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक वेळेला देवकीच्या बाळाचा जन्म झाल्यानंतर कंस कारागृहात जाऊन देवकी व वसुदेवाची भेट घेत असे आणि बाळाला त्यांच्याकडून घेऊन भिंतीवर बाळाचे डोके आपटून बाळाला ठार करीत असे. देवकीने पहिल्या मुलाला जन्म देताच वसुदेवाने त्याला कंसाच्या स्वाधीन केले. कंसाने त्याला खडकावर आपटून मारले. अशा प्रकारे एक एक करून कंसाने देवकीच्या 7 मुलांचा निर्दयपणे वध केला. भाद्रपदाच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यांचा जन्म होताच तुरुंगाच्या कोठडीतच प्रकाश पसरला. वासुदेव देवकीसमोर चतुर्भुज शंख, चक्र, गदा आणि पद्म हे 4 भुजा असलेले भगवान आपले रूप प्रकट करून म्हणाले, आता मी बालकाचे रूप धारण केले आहे. तू लगेच मला गोकुळात नंदाकडे घेऊन जा आणि त्याच्या नुकत्याच जन्मलेल्या मुलीला कंसाकडे घेऊन या. जेव्हा कृष्ण जन्म झाला तेव्हा देवकी आणि वासुदेवाच्या कारागृहाबाहेरील सेवक गाढ झोपेत होते. कारागृहाची कुलपे उघडून खाली निखळली. कृष्णाला टोपलीत घेऊन वासुदेव गोकुळाकडे निघाला. वासुदेव यमुनेकाठी आला तेव्हा मुसळधार पावसामुळे यमुनेला पूर आलेला त्याने पाहिला. परंतु त्याला कृष्णाचा जीव वाचवायचा होता. त्यामुळे स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता वासुदेव नदीपात्रात चालू लागला. त्याच्या प्रत्येक पावलागणिक नदीचे पाणी कमी होऊ लागले. विष्णू देवताचा सर्प आदिशेषने पावसापासून कृष्णाचे संरक्षण केले. जेव्हा कृष्ण नंदाघरी पोचला तेव्हा यशोदेने मुलीला जन्म दिला होता. हळूचपणे त्याने त्या मुलीला उचलून कृष्णाला त्या जागी ठेवले. वासुदेव त्या मुलीला घेऊन पुन्हा कारागृहाकडे परतला. देवकी आणि वासुदेवाला वाटले कंस त्या छोट्या मुलाला सोडून देईल, कारण आकाशवाणीमध्ये देवीचा आठवा पुत्र अशी घोषणा झाली होती. परंतु कंसाला दया आली नाही. त्याने त्या मुलीला देवकी वासुदेवाकडून हिसकावून घेतले आणि भिंतीवर तिचे डोके आपटले. देवकी आणि वासुदेवाचा आठवा पुत्र म्हणजेच कृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला आणि हा विशेष दिवस कृष्ण जन्म म्हणून साजरा करण्यात येतो. कंसाने श्रीकृष्णाला मारण्यासाठी अनेक राक्षस पाठवले. श्रीकृष्णाने आपल्या अलौकिक मायाजालाने सर्व राक्षसांचा वध केला. मोठे झाल्यावर कंसाचा वध करून उग्रसेनला गादीवर बसवले. तेव्हापासून श्रीकृष्णाची ही पवित्र जन्मतिथी देशभरात मोठ्या उत्साहात जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. श्रावण शुक्रवार जिवतीची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केलं, एका सुईणीला बोलावून आणले. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली. तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करेन. तिने होय म्हणून सांगितले. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात एक अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असे एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे ढोंग केले. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केले. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचे पोट दुखू लागले. सुईणीला बोलावू आलं. त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा, मी येते असे म्हणून सांगितले. सुईण धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचे ढोंग करू सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल असे सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असे सांगू लागली. तिने नशिबाला बोट लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब, बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचे कोडकौतुक होऊ लागले. इकडे ब्राह्मण बाईने नेम धरला. श्रावणामासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जीवती आई माते, जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो, असे म्हणून तिने तांदूळ उडवावे. ते या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदुळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गायवासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासरांच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्यास परवानगी घेतली. राजा काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गमेलं वाटेत पसरलं आहे? जीवती उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाप चिंता करीत बसली होती. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तररात्र झाल्यावर सटवी जीवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचा दिवस मुक्काम करा, अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे हाच मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचे कारण त्याने ब्राह्मणांना विचारले. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांस जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाने मामत केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावे. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जीवतीचे व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजाने कबूल केले.
जिथे तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणे. पुढे पानं वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतले. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली. त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचे कारण काय? तिने सांगितले, ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई आहे, असे सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबापास राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.